महाराष्ट्रभर काका पुतण्यांची जोडी भरपूर फेमस आहे.
हम्म.
बऱ्यापैकी काका पुतण्यांच्या जोड्या ह्या विरोधात असतात. म्हणजे नुकत्याच झालेल्या पक्षफुटीपासून ते राज ठाकरेंपर्यंत प्रत्येक पुतण्या हा काकाच्या विरोधात उभा राहिलेला असतो. तुम्हाला म्हणजे ते महत्वाकांक्षेच्या पोटीच होतं. तुम्हाला असं वैयक्तिक कधी स्वतःची महत्वाकांक्षा अशी जागी झाली का?
पाहिजे
मध्यंतरी जे तुमची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, तुम्हाला भाषणामध्ये थांबवलं किंवा त्याचा प्रोपगेंडा केला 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 गेला,
कोण? हम्म. माझा स्वर्गीय आबासाहेबांबरोबर मी कायम बोलतोय, बोलत राहणार की या बाबतीत थोडासा राग आहे. अवकात अवकादित राहा असं सांगण्यात आलं, आबांचा बापाच्या तुझ्या सगळं काढेन असं म्हणण्यात आलं. अहम ब्रह्मास्मी म्हणलं जातं, म्हणजे ज्याला जगावर विजय पाय मिळवायचा त्यांना स्वतःवर मिळवावं. मला वाटलं आबांचं साहित्य आणि आपण बघितलं तर पाहिजे. आता आबा नाहीत परत बघायला, साहित्य तर बघितलं पाहिजे. मग साहित्य बघायला गेलो. मला एका गोष्टीचा विशेष वाटलं की दोन ट्रक साहित्यातली दीड ट्रक फक्त पुस्तकं होती. बाकी कुटुंबीय आबांची वचनं पूर्ण करते, आपण निदान वाचनं तरी पूर्ण केली पाहिजेत. काम काय लिहून घेतलं, फोन कोणाला लिहून घेतलं. साहेबांनी जर ठरवलं असतं तर शंभरभर पी ए साहेबांसाठी लिहायला तयार झाले असते. वडिलांबद्दल लिहिताना जर अर्धा शब्द जरी मला कोणाकडून उसना घ्यायला लागला तर मला त्यांचा मुलगा म्हणून घेता येणार नाही.
पण मला वाटते त्यांच्या आधी तुमचा नंबर आहे, तुम्ही कधी लग्न करणार? नमस्कार, मी सागर चव्हाण आणि तुमचं स्वागत करतोय Sadetod News. आज आपल्या स्टुडिओमध्ये तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील एक हरहुन्नरी व्यक्तिम व्यक्तिमत्व आलेलं आहे, जे एक कविकार आहेत, मतदारसंघामध्ये फेमस आहेत आणि महाराष्ट्रभर यूट्यूबच्या आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून प्रसिद्ध असलेले राहुल अण्णा पाटील. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
राहुल अण्णांचं पहिलं भाषण तात्यांच्या मला वाटते सेवानिवृत्तीच्या वेळेला व्हायरल झालं होतं.
बरोबर.
ते प्रचंड मतदारसंघात व्हायरल झालं, महाराष्ट्रभर व्हायरल झालं. त्याच्या अगोदर राहुल अण्णा काय करत होते?
त्या भाषणाच्या नंतर आणि आधी माझ्या जीवनाचा कालखंड दुभागणारे ते भाषण आहे असं मी मानत नाही. त्या आधीही तेच करत होतो आणि आजही तेच करतोय. रोज दिवसेंदिवस एक अजून चांगला माणूस व्हायचा प्रयत्न चालू आहे. रोज दिवसेंदिवस राजाराम पाटलांना अभिप्रेत असणारा मुलगा बनण्याचा प्रयत्न चालू आहे. रोज दिवसेंदिवस स्वर्गीय आबासाहेबांचा पुतण्या, अभिप्रेत त्यांना असणारा पुतण्या बनणं, ते काम मात्र रोज चालू आहे. म्हणजे मला असं वेगळं काय सांगताना नाही आधी काय करत होतो आता काय करत होतो, पण जे करतोय ते अत्यंत प्रामाणिक पद्धतीने रोज थोडं थोडं स्वतःमध्येच, म्हणजे अहम ब्रह्मास्मी म्हणलं जातं, म्हणजे ज्याला जगावर विजय पाय मिळवायचा त्यांना स्वतःवर मिळवावं. तर माझा माझ्यातल्याच कमतरता भरून काढायचा रोजचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळं मला असं काय वेगळं सांगता येणार नाही.
तुमच्या भाषेवर तुमचं प्रभुत्व चांगल्या पद्धतीने आहे. तुम्ही वाचनामध्ये काय वाचता? म्हणजे तुम्हाला फिलॉसॉफी जास्त वाचते वाचायला आवडते का कादंबऱ्या वगैरे?
की कसं?
आता तसं बघायला गेलं तर वाचनामध्ये मला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट काय असली तर जी मोठी मोठी लोकं घडली त्यांचं चरित्र वाचायला आवडतं. आणि त्याचं एक विशेष कारण आहे. माझ्या जीवनामध्ये काही घटना घडल्या वाईट आणि त्या घेऊन मी बराच वेळ बसतो. म्हणजे एखादी गोष्ट घडली तर सर्वसाधारण मुलं, एखादी मुलगी सोडून गेली तरी मुलं मी त्यात सहा सहा महिने घालवताना बघितलं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र वाचता, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचता, महात्मा गांधींचं चरित्र वाचता, तर या लोकांमध्ये आणि सर्वसामान्यांमध्ये एकच फरक चरित्रांच्या वाचनानंतर माझ्या लक्षात आला. इतक्या मोठ्या घटना घडल्या यांच्या आयुष्यात, पण यांनी त्या घटनेला किंवा त्या गोष्टीला फक्त अर्ध्या पानाची किंमत दिली आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना चालत्या गाडीवरून उतरवण्यात आलं. एखाद्यानं जर ही घटना मनाला लावून घ्यायची ठरवली असती तर आयुष्य गेलं असतं एखाद्याचं डिप्रेशनमध्ये. महात्मा गांधींना शेवटचा काळ वडिलांच्या जवळ न राहता ते वेगळ्या कामात व्यस्त होते, त्यांनी आत्मचरित्रात लिहिले. असं जर कुणाच्या आयुष्यात झालं असतं तर मला असं वाटतं त्याने एक पाच सहा महिन्याचा काळ त्यात घालवला असता. पण ह्या लोकांनी या सगळ्या मोठ्या घटनांना फक्त अर्ध्या पानाची किंमत दिली, कारण या चरित्रामध्ये या वाईट घटनांचा उल्लेख फक्त अर्ध्या पानात आहे आणि त्यांचं आयुष्य हजारो पानांचं आहे. मग या घटना छोट्या आहेत, ज्या आपल्या बाबतीत घडल्यात त्या मोठ्यांच्या बाबतीत पण घडल्यात. ह्या न जुमानता ज्यांनी काम केलं ते मोठे झाले. हा आशावाद जर मला कुठून मिळत असला तर त्या पुस्तकांमधून मिळतो. त्यामुळं म्हणजे बाबासाहेबांबद्दल बोलायचं झालं तर मी या सगळ्याबद्दल एकदा लिहिलं होतं की अडथळ्यांनीच त्यांच्या हातात परिवर्तनाचं सूत्र दिलं, कुणीच नव्हतं सोबत तेव्हा पुस्तकांना मित्र केला. त्यामुळेच कदाचित बाबासाहेब घडले असतील असं मला नेहमीच वाटतं.
वाचनाची आवड कोणाकडून, म्हणजे आबांच्याकडून का तात्यांच्याकडून?
वाचनाची आवड उपजत होती. आबा आबांचा दंडकच होता की जेवण जितकं महत्वाचं आहे तेवढंच वाचन महत्वाचं आहे.
उपजतच वाचन मात्र.
पण शेवटी मारून एखादा मुलगा किती करू शकतो. आतना आवड कधी झाली याचा एक किस्सा आहे. आबांचं साहित्य येणार होतं, दोन ट्रक साहित्य होतं आबांचं. मला वाटलं आबांचं साहित्य आणि आपण बघितलं तर पाहिजे, आता आबा नाहीत परत बघायला, साहित्य तर बघितलं पाहिजे. मग साहित्य बघायला गेलो. मला एका गोष्टीचा विशेष वाटलं की दोन ट्रक साहित्यातली दीड ट्रक फक्त पुस्तकं होती. म्हणलं इतकं ग्लॅमर होतं नावाभोवती, इतके कॅमेरे होते, रोज मुलाखती देताना बघितलं, वाचत का असतील आबा? मग मी पुस्तकं जरा जवळून बघायची ठरवली तर अनेक पुस्तकं होती ज्यात अर्धी पानं वाचलेली होती आबांनी आणि त्यानंतर खून केली होती. अर्धी पानं वाचल्यानंतर आपण जी खून करतोय साधारण ती खून केली होती.
हां हां
म्हणजे आबाने ती पुस्तकं अर्धी वाचली होती, अर्धी वाचायची होती. मग त्याच वेळी माझ्या मनात आला की बाकी कुटुंबीय आबांची वचनं पूर्ण करतील, आपण निदान वाचनं तरी पूर्ण केली पाहिजेत. आबांचं जे वाचायचं राहिलंय तेवढं जर आयुष्यात आपल्याला वाचता आलं तर भरपूर मिळवलं. म्हणून मी खरं तर वाचायला चालू केलं आणि त्या दिवसापासून आजपर्यंत मी दिवसाला दहा पानं वाचल्याशिवाय झोपलोय असा एकही दिवस मला आठवत नाही. त्यानंतर वाचनाची आवड तेव्हा लागली, थोडंसं विस्तृत बोलतो. शरदचंद्रजी पवार साहेबांना मी पहिल्यांदा भेटायला गेलो आणि मी एक छोटंसं काम सांगितलं.
म्हणजे माझ्या मित्राचं अगदी रास्त काम होतं. तर ते साहेबांनी तुमचं नाव काय लिहून घेतलं, काम काय लिहून घेतलं, फोन कोणाला लिहून घेतलं. साहेबांनी जर ठरवलं असतं तर शंभरभर पी ए साहेबांसाठी लिहायला तयार झाले असते. मला कळालं नाही साहेब का लिहित होते. मग माणसं आता चुकीचे हिरोज अननोईंगली फॉलो करतात. म्हणजे एखादा गुंड ज्यावेळेस जेलमधून सुटतोय त्यावेळेस त्याची वरात काढलेले बघतोय, काय माहीत लोकांना ते स्टेटस वाटतात.
बर,
मग आपण निदान खरोखर जे मॉडेल्स आहेत जगामध्ये, जीवनामध्ये चांगलं काम केलेले व्यक्तिमत्व, त्यांना अंधपणानं फॉलो करून बघूया. हे केल्यानंतर मी दिवसाला नाही पण आठवड्याला दहा पानं वही आणि पेन काढून लिहायचा प्रयत्न करतो आणि ते केल्याशिवाय मी झोपत नाही. असा साधारण माझा दिनचर्याचा भाग मी करून घेतलेला वाचनाबाबत.
ग्रेट. तुमचं यूट्यूबवरती पण बऱ्याच पोस्ट व्हायरल झाल्या होत्या. इंस्टाग्रामवरती तर रोज रील व्हायरल, जी रील पडेल त्याला कमीत कमी एक लाख व्ह्यूज होतात. तुमचं हे इंस्टाग्रामवरचं किंवा सोशल मीडियावरचं जे करिअर आहे किंवा जो स्टार्टअप आहे तो स्टार्ट होण्यापाठीमागं काय कारण होतं किंवा त्या पाठीमागं ऊर्जा काय होती?
मी जे त्या भाषणाचा उल्लेख तुम्ही केला ते भाषण मी केलं. त्या भाषणानंतर सगळ्यात मोठा अभिप्राय जो मला मिळाला तो म्हणजे तुला हे कोणीतरी लिहून दिलंय का?
हां,
याच्या पुढची एखाद्याला काय म्हण कॉम्प्लिमेंट काय असू शकते की अविश्वसनीय, मला विश्वासच बसत नाही की तू लिहिलेस. मग मला असं वाटलं कुठेतरी लोकांना इतकं आवडतंय, अविश्वसनीय वाटतंय, तर मग आपण थोडंसं लिहिलं पाहिजे. मग त्यातनं मी सांगायचो की बाबा वडिलांबद्दल लिहिताना जर अर्धा शब्द जरी मला कोणाकडनं उसना घ्यायला लागला तर मला त्यांचा मुलगा म्हणून घेता येणार नाही. मी एकही शब्द कोणाकडनं न घेता ते भाषण केलं होतं. मग लोक म्हणले जर इतकं चांगलं लिहिता येतंय तर तू लिहित गेलं पाहिजेस. मग त्यातनं मी लिहित लिहायला चालू केलं. मग कोणीतरी सांगितलं की इंस्टाग्रामवर टाकलं पाहिजेस. मग त्यातनं थोडं मॉडिफाय होत होत आज युट्यूबवर मी आहे.
तासगावमध्ये असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रभर आबांचा पुतण्या म्हणून ओळखण्यापेक्षा राहुल पाटील हे एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. तुम्ही स्वतःची एक वेगळी छबी निर्माण केली, म्हणजे म्हणजे अराजकीय आहे ती. कसं वाटतं त्याबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
विन्स्टन चर्चिल यांनी अमेरिकेच्या सॉरी ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये एक भाषण केलं होतं. त्यावेळेस ते पंतप्रधान होते. ते पंतप्रधान असताना ज्यावेळेस त्यांनी कार्यभार स्वीकारला त्यावेळेस त्यांचं आयुष्यातलं पहिलं भाषण आहे. त्यामध्ये ते म्हणले की मी आज या देशाला काहीच देऊ शकत नाही. माझं रक्त, माझा घाम, माझा शेवटचा श्वास, माझं तन मन धन सोडून माझ्याकडे या देशाला देण्यासारखं काहीच नाही. वक्तृत्वावर इतका मोठा पगडा असणारा माणूस देशाचा पंतप्रधान होतो, भाषणाला उभा राहतो, त्यावेळी सुद्धा त्यावेळी सुद्धा तो स्वतःची छबी मान्य करायला तयार होत नसेल तर मी जीवनामध्ये काय केलं असं मला वाटत नाही. इतकं असं मी काय मिळवलं आणि माझी स्वतःची छबी आहे हे मान्य करायला माझं मन तयार होणार नाही. त्यामुळं माझ्या सोडा माझ्यासुद्धा थोड्या उत्तर देण्याच्या शैलीच्या मर्यादा आहेत, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही.
आता महाराष्ट्रभर तुम्हाला दिसते, म्हणजे थोड्या राजकीय प्रश्नांकडे येऊ. महाराष्ट्रभर काका पुतण्यांची जोडी भरपूर फेमस आहे. बऱ्यापैकी काका पुतण्यांच्या जोड्या ह्या विरोधात असतात. म्हणजे नुकत्याच झालेल्या पक्षफुटीपासून ते राज ठाकरेंपर्यंत प्रत्येक पुतण्या हा काकाच्या विरोधात उभा राहिलेला असतो. तुम्हाला म्हणजे ते महत्वाकांक्षेच्या पोटीच होतं. तुम्हाला असं वैयक्तिक कधी स्वतःची महत्वाकांक्षा अशी जागी झाली का, मला पण कुठं तर राजकारणामध्ये यायचं?
नाही, माझा स्वर्गीय आबासाहेबांवर मी कायम बोलतोय, बोलत राहणार की या बाबतीत थोडासा राग आहे. तो राग असा आहे की त्यांनी मला कधी काका आणि वडिलात फरक काय असतो हे कळू दिलं नाही. त्यामुळे मला कदाचित मी आबांचा पुतण्या का मुलगा यातला फरक कळत नाही. इतकं त्यांनी मला जपलंय, शेवटच्या श्वासापर्यंत जपलंय. अगदी आबा डेथबेडला होते, शेवटचे श्वास घेत होते त्यावेळेस मी तिथं होतो. आणि त्यामुळे मला आबा आणि बाबा ह्यातला काय फरक मला माहीत नसल्यामुळं काका पुतण्यांच्या जोडीत काय होतंय, मग आपल्या घरात काय झालं पाहिजे हे मला समजणारच नाही. कारण वडील आणि आबा हे मी कायमच एका चष्म्यातनं एका ठिकाणी बघितलं.
राजकीय महत्वाकांक्षा कधीच नाही.
अजिबात नाही, तुम्ही मला कधीच बघत नाही.
मग राहुल पाटलांना जर राजकारणात यायचं नसेल तर भविष्यामध्ये काय बनवू इच्छितात?
मला अराजकीय संघटन म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपण जर अभ्यास केला खरोखर परिवर्तन केलेत त्यांचा आणि राजकारणाचा काडीमात्र संबंध नव्हता. अगदीच बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सुद्धा आपण बघ बोलायचं ठरवलं, महात्मा गांधींबद्दल बोलायचं ठरवलं तर यांचे राजकीय कारकीर्द ह्या माणसांना मोठी करत नाही. ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस बंगालच्या एका झोपडपट्टीत महात्मा गांधीजी होते, तरी सुद्धा देशाच्या नोटेवर होते. पहिल्या फोटोत जरी नसले तरी आज प्रत्येकाच्या खिशात असणाऱ्या नोटेच्या वर त्यांचा फोटो असणं हे हेच सांगतंय की परमार्थांच्या सेवेनं ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांना त्यांना या देशानं भरपूर दिलंय. अगदीच जर तुम्हाला या सगळ्या म्हणजे एक निगेटिव्हिटी आहे की लोकांसाठी काय पण करा, लोक मागं उभा राहत नाहीत, कितीही करा तुम्हाला शेवटी हेच करावं लागतं तेच करावं लागतं. माझं स्पष्ट मत आहे की लोकांनी भीमगीता ऐकावीत. आज बाबासाहेब जाऊन किती वर्ष झाली, पण भीमगीता म्हणणं म्हणजे अगदी मी फार भीमगीता ऐकले जीवनामध्ये, रोज ऐक छंदच आहे माझा की तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे किंवा एका भयान रातीला गोड स्वप्न पडलं, अशा बाबासाहेबांच्या जन्माची उल्लेख आहे. मग समाज लक्षात ठेवत असतो. राजकारण हा एक मार्ग आहे, पण राजकारण हा एकच मार्ग आहे असंही नाही, सेवा करायचे अनेक मार्ग आहेत. बऱ्याच अर्थानं माझी सेवा आबासाहेबांचा पुतण्या म्हणून जितकी करणं गरजेचं आहे, अभिप्रेत आहे, ती मात्र मी नक्की करेन.
नक्कीच. आता रोहितदादा निवडणुकीला उभे आहेत, प्रचारही एकदम शिगेला पोचलेला आहे. आज मला वाटतं सांगतो होईल पाच वाजता. विजयाचे चान्सेस किती आहेत तुमच्या मते?
माझ्या मते जय पराजय राजकारणाच्या बाबतीत उत्तर देत असताना फार महत्त्वाचे विषय असले तरीही माझ्यासाठी स्वर्गीय आबासाहेबांना मोठं ज्यांनी केलं त्या माणसांना भेटायची संधी आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जातोय, आबांचा पुतण्या आला की लोक उठून उभा राहतात, जवळ घेतात, लाडानं बोलवतात. माये माऊली असली तर घरात कोणी नसेल तर आत येऊन अगदी किचनपर्यंत बोलवून चहा दिला जातो. मला कळत नाही की आबांच्या घरामध्ये राजाराम पाटलांच्या पोटी माझा जन्म का झाला. तर कदाचित त्या सगळ्याचा एकांतात विचार करत असताना काढलेलं उत्तर असं आहे की प्रेमाचं फार मोठं कर्ज माझ्या डोक्यावर आहे, कदाचित माझा जन्म ते कर्ज फेडायला झालेला असावा. अगदी परमार्थाच्या भावनेनं जे काय राजकारण असेल, जे पराजयाची काळजी करणारे रोहित दादा आहेत, सुमन वहिनी आहेत, सुरेश भाऊ आहेत, अगदी चांगल्या पद्धतीने काम करतात. मी त्यामध्ये न जाता जितक्या ज्येष्ठांना भेटता येतील, त्यांचे आशीर्वाद घेता येतील त्याचा प्रयत्न करतोय. बाकी साहजिक भावना आहेत की रोहित दादा जिंकले पाहिजेत आबांच्या कुटुंबाला, कारण थोडंसं तेही नसतं. पण आज आबांचा उल्लेख काल काय झाला आपण कवठेमहांकाळमध्ये बघितलं की अवकाद अवकादीत राहा असं सांगण्यात आलं, आबांचा बापाच्या तुझ्या सगळं काढेन असं म्हणण्यात आलं. थोडंसं वेदनादायी आहे, पण माझा द्वेष नाही त्यांच्याबद्दल, कारण द्वेषाला द्वेषानं उत्तर दिलं म्हणजे डोळ्याला डोळ्यानं उत्तर दिलं तर जग आंधळं होईल असं गांधीजी म्हणायचे. त्यामुळे द्वेषाचं उत्तर हे प्रेमानं द्यावं, देव त्यांना सद्बुद्धी देव. कधी तर त्यांनी आत्मपरीक्षण तर केलं तर त्यांना कळेल की आपले वाक्य चुकीचं होतं, आपण नको बोलायला पाहिजे होतं. पण हे सगळं सोडून द्या. पण जय पराजयाबद्दल मला खात्री शंभर टक्के, पण माझे कॅल्क्युलेशन्स कसे असतात, काय असतात राजकारणाचे, हे मला तुम्हाला सांगण्याइतपत माझे क्लिअर नाही.
दुसरा थोडं कौटुंबिक प्रश्न आहे, पाठीमागे राहून गेला. एक मोठा भाऊ म्हणून रोहित दादांना कधी ओरडले?
मोठा भाऊ म्हणून रोहित दादांना ओरडलोय, पण ते माईकवर सांगण्याइतपत नाही ओरडले. काय असेल ते खालच्या खाली थोडंफार झालं असेल.
<laughs>
पण इतकं मी तुम्हाला इथं आवर्जून सांगावं, बरेच प्रेक्षक बघणार आहेत, मग त्यांना एखादा किस्सा सांगावा एवढं काय झालेलं नाही.
हा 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 एवढं काय झालेलं नाही.
थोडंफार जे भावाभावांच्यात होत असते, जे व्हायला पाहिजे.
कारण की मध्यंत मध्यंतरी जे तुमची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, तुम्हाला भाषणामध्ये थांबवलं किंवा त्याचा प्रोपगेंडा केला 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 गेला
कोण हम्म नाही, काय झालं होतं, मी मला मागणं निरोप आल्यानंतर मी शरद पवार साहेबांकडे बघितलं, त्यांनी बोट असं केलं, मला वाटलं कारण सात साहेब सभा होता साहेबांच्या, माणसांनी आयुष्याची होळी केली, जीवनाची तपस्या केली आणि मग साहेबांच्या बरोबर बसण्याचा योग आला माणसांना.
असं. हां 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 राईट.
त्या माणसापुढं माझ्या भावामुळे मला चार मिनिटं बोलायला मिळालं. याच्यापेक्षा आयुष्यामध्ये जीवनामध्ये काय गरज असतात, काय अपेक्षा असतात. माझं वय सध्याच्या घडीला तेवीस आहे, सत्तावीस आहे.
सत्तावीसाव्या वर्षी अखंड पन्नास साठ वर्षाची तपस्या करून जे व्यक्तीनं नाव मिळवलं तिच्यासमोर एखादा शब्द बोलायला मिळणं जिथं लोक भाग्याचं समजतात तिथं मला चार मिनिटं जी बोलायला मिळाली ती कुणामुळे मिळाली? त्यामुळे हे हे इग्नोर करायचे विषय आहेत, यामध्ये आत जाऊ नये. मला असं वाटतं की कुणाच्या उमराच्या आत जाऊन बघणं हे थोडंसं रास्त नाही. माझ्या भूमिका कुठं चुकतात का, मी बोलताना कुठं चुकलोय का, ते जर धरलं असतं तर मग मी त्याला राजकारण म्हणू शकतो, कारण ते स्टेज तो मंच राजकीय होता. पण कोणी कोणाला बोलायला थांबवून आणि भाषण झाल्यानंतर जर तुम्ही बघितला ज्यावेळेस रोहित भाषणाला उभा होता त्यावेळेस रोहितच्या बरोबर मागं मी उभा होतो आणि आयुष्यभर तुम्हाला ते चित्र बघायला मिळेल.
ग्रेट. निवडणूक आता प्रचार थंडावलाय पूर्ण, मला वाटतं पाच पाच वाजता पूर्ण प्रचाराचा प्रचार शांत होईल.
हो
ज्या पर्सनल भेटीगाठी असतील त्या होतील मला वाटते. निवडणूक झाल्यानंतर आठवडाभराचा शिनवटा काढण्यासाठी काय प्लॅन असतील? म्हणजे कुठे फिरायला जाणार का काय, का पुन्हा पुस्तकातच?
नाही, मला वाटतंय मी कामात होतो आणि ही माझी सुट्टी चालू आहे. लोकांना भेटणं, त्यांच्या अडीअडचणी समजावून घेणं, काय काम काम म्हणजे काय, जायचं, लोक बोलवतात, आल्यानंतर टाळ्या वाजवतात, ज्येष्ठ येतात, आशीर्वाद देतात, मुलं येतात, गप्पा मारतोय, चहा दिला जातोय. मला वाटते सर्वसामान्य कुटुंबातली मुलं ज्यावेळेस मजा करायला जातात त्यावेळेस हे सगळं करतात. मग हा माझ्या छंदाचा भाग आहे, हा माझ्या आवडीचा भाग आहे, हा माझ्या हक्काचा भाग आहे. त्यामुळे ह्याला मी काम समजून पुढं कुठं सुट्टी करायला जावं असं आयुष्य नाही माझं. करून खाणारे लोक आहे आम्ही. इथून गेल्यानंतर कामच करू, कुठं काय काय करावं लागतंय स्वतःच्या पोटासाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी, त्यासाठी काम करत राहू. हे उलट मला वाटतंय हा मजेचा भाग चालू आहे.
सुट्टीचा दिवस
आता तुमच्याशी गप्पा मारतोय, म्हणायला गेलं तरी काम आहे, नाही तर विरंगुळाच आहे. माणसानं बोलायला आवडतच, आपल्यासारखे असतील तर थोडं अजून आवडतं, पण ह्याला काम समजायचं मग कुठंतरी बाहेर जायचं असं नाही. कधी वाटलं तर जाईन पण फिरायला, तो वैयक्तिक संबंध. पण आता थकलोय आणि आता काहीतरी फ्रेश व्हायला पाहिजे अशातला भाग नाही.
काय बघ नाही.
आपल्या माणसांवर गप्पा मारणं हा माझ्या विरंगुळाचा भाग आहे. त्यामुळे
रोहित दादांना खरं तर प्रश्न विचारायचा होता हा की तुम्ही लग्न कधी करणार, पण मला वाटते त्यांच्या आधी तुमचा नंबर आहे, तुम्ही कधी लग्न करणार?
साखरपुडा झाल्यावर करणार म्हणजे
<laughs>
तसं नाही, या गमतीचा भाग सोडून द्या. पण अजून घरात मुली आहेत थोड्या लग्नाच्या, आहे रांगेत आहे आम्ही, आता जसं होईल तसं आवरत आवरत पुढे जाऊ.
म्हणजे पुढचे नंबर झाल्याशिवाय तुमचा नंबर येणार नाही.
नाही, फॉर्च्युनेटली किंवा अनफॉर्च्युनेटली, पण लवकर नाही.
ओके, <laughs> ग्रेट. तर आपल्या सोबत होते राहुल अण्णा पाटील. आणखी एक प्रश्न राहिला मला विचारायचा होता.
बोला की.
घरामध्ये आता आज बाबा, दादा, काका म्हणजे हे जुन्या पद्धतीने जे बोलत जाते तुमच्या घरामध्ये, अण्णा असेल, आप्पा असेल, म्हणजे जुन्या घरात म्हणजे एकत्र कुटुंबामध्ये जसं बोलवलं जायचं, आत्ताच्या काळामध्ये परी असेल किंवा प्रिन्स असेल अशा अशा टोपण नावाने बोलवलं जातं. पण अजून आप्पा, अण्णा अशा जुन्या नावानं जे एकत्र कुटुंबात बोलवलं जायचं तेच का वापरलं जाते?
हम्म. हम्म. मी माझ्या आजोबांसारखा दिसायचो.
हां हां
माझ्या आजोबांना अण्णा हे टोपण नव्हतं. लहानपणाचे किस्से असे आहेत की आबा मला घेऊन बसायचे की अण्णा आले म्हणून. घरातल्या पाच पहिल्या मुली, पहिले पाच मुलींनंतरचा पहिला मुलगा मी, आणि मी माझ्या आजोबांसारखं दिसायचो म्हणून माझं नाव अण्णा ठेवलं गेलं. त्यामुळं थोडंसं असं आहे त्यामध्ये की आजोबा माझ्यात दिसतात म्हणून आबांनी लावलेलं टोपण नाव आहे ते. त्यामुळे ते जे काय आबांनी जीवनामध्ये दिले ते मी कायमच सोनं म्हणून अंगावर घातलं.
हा.
मग हे टोपण नाव सुद्धा मला फार प्रिय आहे. आता त्याचा ते बाहेर ज्यावेळेस शहरामध्ये माझ्या मित्रां परिवारांमधनं माझ्यावर जसं अण्णा म्हणलं जातं त्यावेळेस मला नेमकं काय वाटतंय ह्याचं उत्तर मी तुम्हाला माईक बंद केल्यावर चांगल्या पद्धतीने देऊ शकतो.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यामुळं
तर आपल्यासोबत होते राहुल अण्णा पाटील, अर्थात रोहितदादांचे चुलत बंधू. अतिशय दिलखुलास व्यक्तिमत्व, कॅमेऱ्या पुढे जेवढं चांगल्या पद्धतीने बोलतात त्याच्यापेक्षाही प्रायव्हेटली ऑफ the camera चांगल्या पद्धतीने ते बोलतात. तुमच्याशी गप्पा मारून खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटलं. पहिल्यांदाच मी स्वतः मुलाखत घेतोय आणि त्या मुलाखतीमध्ये मला देखील प्रश्न विचारताना कधी असं अडखळेल असं वाटलं नव्हतं, पण एकदम छान झाली.
धन्यवाद.
आपण स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
मित्रांनो, अजूनही तुम्ही सडेतोडला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या मुलाखतीबद्दल तुम्हाला काय अभिप्राय द्यायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता आणि दादांना काय प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. दादा नक्की तिथे तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतील.
नक्की धन्यवाद.
धन्यवाद.